नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. पुढे गेल्या गेल्या सोफा दुरुस्तीचं काम पहिल्यांदा करून घेतलं. सोफ्यावर दादानं पन्हाळी पत्रे घातले होते. त्याला वीस पंचवीस वर्ष झाली होती. त्या अगोदरही ते पत्रे परड्याकडच्या गोठ्यावर होते. कधी दादाच्या वडिलांनी म्हणजे माझ्या आज्यानं ते घातलेले. आता ते इतके तांबरून गेले होते की वर पडणारा पावसाचा एक थेंबही पन्हाळीतून बाहेर जात नव्हता. सगळं पाणी सोप्यात गळत होतं.
पत्र्याखाली बसलं की तांब्यारून भोकं पडून झालेल्या चाळणीतनं वरचं आभाळ दिसत होतं. पावसाळ्यात सोप्यात चिखल होत होता. घर म्हणून सोप्याचा वापर पावसाळ्यात करता येत नव्हता. जमीन सगळी कच्च्या खडीच्या रस्त्यागत उखडलेली होती. पाणी गळून भिंतीचे आतले दगडी थर उघडे पडले होते. कच्च्या भिंतीचं बांधकाम, सगळा सोपा कधीतरी एकदम ढासळेल अशी भीती वाटत होती. म्हणून पत्रे काढून टाकले. मंगळोरी कौलं घालण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी कौलं, लाकूड सामान, लोखंडी सामान, सिमेंट इत्यादी कोल्हापूरला जाऊन आणलं. दोन्ही बाजूंनी सोप्याच्या भिंती वाढून घेतल्या नि पंधरा एक दिवसात सोपा दुरुस्त करून घेतला. सोप्याला रूप आलं. बरं वाटलं. सुट्टीत गेलो की घोंगडं अंथरून पायाची घडी पोटाशी घेऊन जमिनीवर लिहिण्याला बसावं लागे. गेल्या गेल्या गावातल्या आणि कोल्हापूरच्या मित्रांनाही खालीच बसावं लागे. त्यांच्या पॅन्टा खाली बसताना तंग होऊन जात. म्हणून दोन लाकडी खुर्च्या आणि एक जुना टेबल विकत घेतलं आणि सोप्यात मांडलं. सोप्याचं काम चालू असतानाच कोगिलला जाऊन आलो. कागलपासनं चार पाच मैलांवर कोगिल होतं. सकाळी उठून सायकली भाड्यानं घेतल्या आणि नऊच्या सुमारास कोगिलला जाऊन पोचलो. बरोबर कागलातले दोन तगडे मित्र घेतले होते. शिवाच्या बायकोचं घर शोधून काढलं. डोंगराच्या खलाटीत वस्ती. शंभरभर घरांचं ओसाडणं वाटावं असं गाव. गावाला बगायती जमीन अशी काहीच दिसत नव्हती. होती ती डोंगराच्या बगलेवरची कोरडवाहू माळरानं, तांबूळ जमीन. गावाच्या सलखात दोन तीन विहिरी होत्या. त्या विहिरींचं पाणी साऱ्या गावाला. अधनमधनं एखादं जंगली झाड दिसणार. बाकी सारा फोंडामाळ, बोडका डोंगर नि खबदाडे यांनी भरलेला भाग. गावची माणसं उन्हाळभर कोल्हापूरला वरकामासाठी रोजगाराला जात. डोंगराच्या कपाऱ्यातील गवतं दिवाळीच्या अगोदर कापून ती वाळवत. आसपासच्या गावाला गवताच्या गाड्या विकत. कोल्हापुरात नेऊन गोवऱ्या विकत. पावसाळा आला की जमिनी साफसूफ करून भात, साव, वरी, नाचणं अशी पेरत. गुरं माळाला चारत. शेताची कामं करत पावसाळा गावात काढत. सुकी घरात आली की पुन्हा कोल्हापूरला आणि आसपासच्या गावाला रोजगाराला पळत. सगळ्या माणसांच्या आणि जनावरांच्या अंगावर एकच अवकळा. सगळी उन्तान, पाऊसपाणी, दिवसरात्र यांचा विचार न करता पोटासाठी राबणारी अशा गावची सून आईनं केली. तिचं घर चढावर होतं. म्हणून खालीच एका घरासमोर घरवाल्याला विचारून सायकली लावल्या आणि चढावर गेलो. शिवाची बायको दारातच धुणं धुवून मोकळी झाली होती. धुणं धुतलेल्या बारडीतल्या पाण्यातच शेवटी हातपाय धुत होती. पाणी खाली खलाटीत जाऊन दोन फरलांगावरच्या विहिरीतनं शेंदून आणावं लागत असल्यानं ही काटकसर असावी.
बाबा हाय का नाही घरात? तिला विचारलं. राघू नानाच्या आत गेलाय. बोलवून आणायला सांगा कुणाला तरी. कागलाचं पाहुण्या आल्यात म्हणावं. घरातल्या सोप्यात कुणीतरी विजार घातलेला तरुण बसला होता. तो बाहेर उभ्या असलेल्या आमच्याकडं एकटक बघत होता. त्याच्या अंगावर रंगीत धुवट कुडतं होतं. डोईवर केस वाढलेले. त्याचा भांग पाडलेला. वळण शेतीतलं दिसत नव्हतं. शहरात जाऊन काहीतरी कारकुनी लेथवर्क करत असावा असा अंदाज करता येत होता. दाढी दोन तीन दिवसांची वाढलेली जाणवत होती. आम्ही बाहेर थांबलो होतो. कुणी आत या असं म्हटलंही नाही. पाणीही दिलं नाही. तोही पाण्याच्या कटकसरीचा भाग असावा. तिचा बा आला. थंडपणानं उभा राहिला. शिवाच्या बायकोला न्यायला आलोय. मी सरळ विषयाला हात घातला. लावून द्यायची नाही तिला. का? ते तुमच्या भावाला ठाव आहे. तो मला काय ठाव नाही असं म्हणतोय. तुम्हीच काय ते सांगा की कारण. त्यो ठाव नाही असं म्हणतोय तर त्याला रुजवातीला घेऊन या. काय असेल ते दोघांनी मिळून चार जणात विचारू. खरं खोटं काय असेल ते निघल की. घेऊन या त्याला. बरं, समजा त्याला घेऊन आलो, रुजवत केली तर मग लेकीला लावून देतासा? तुमच्या गावची चार शानी मंडळी घेऊन या. आमच्या गावची चार शानी मी घेऊन येतो. काय ते खरं खोटं करू, मग तरी लावून देशील का? आता लावून एवढी द्यायची नाही बघा. मग कशाला खोराखोट्याची रुजवत करायची ती? कोण नासकपळ हाय आणि कोण निर्मळ हाय त्याची शहानिशा होईल. करू की पुढं काय ते. पोरीला तर लावून देत नाही म्हणतासा. लावून द्यायची नाही बघा. बघू कुठं तरी दुसरं लगीन झालं तर, नाहीतर गळ्यात धोंडा बांधून हिरीत ढकलून देऊ. म्हणजे सोडचिठ्ठी द्यायचा विचार आहे का? हां. मग कशाला बाकीचं वाडं गुऱ्हाळं लावायचं? सोडचिठ्ठी द्यायचा तुमचा विचार ठाम आहे का सांगा मला. सोप्यात बसलेला पाहुणा तावातावानं बाहेर आला. हा हा, ठाम विचार आहे. उद्या या घेऊन काय असतील ती कागदपत्र. तो हात वर करून बोलू लागला. तुम्ही कोण? मी विचारलं. ते तुम्हाला काय करायचंय? तुम्ही तेवढी कागदपत्र घेऊन या. मुलीचा बाप म्हणणारा गप्पच बसला होता. मुलगीही आत निघून गेली होती. नंतर थोडी वादावादी झाली. सगळ्यांचा सूर लक्षात आला. आम्ही परतून उतरायला लागलो. वाटलं शिवानं स्वतःला अपराधापासनं वाचवण्यासाठी बायकोवर खोटा आरोप ठेवला असणार. त्याची जबर शिक्षा आता त्याला भोगावी लागणार. तिचा त्याचा घरादाराचा घोर अपमान केलाय त्यानं, हे फळ त्याचं. सायकली ठेवल्या होत्या त्या घरापाशी आलो. पाणी प्यायला मागितलं.
पाणी देता देता घरवाला म्हणाला, कुणाकडं आला होतासा? खरं तर त्यानं आपल्या दारातनं सगळं बघितलं होतं, तरी मी त्याला सगळी हकीकत सांगितली. तिला आता न्यायच्या भानगडीत कशाला पडता? पाहुणा सहज बोलला. का? तिची थोरली बहीण मेली, तिला दोन बारकी पोरं आहेत, ती हितच आहेत नि त्याचा बाप बी हितच खातोय पितोय. कोणचा त्यो? तुमच्या संग तावा तावानं बोलत होता त्योच. पोरीच्या बाच्या मनात त्याच्या संग म्हवतूर लावून द्यायचं हाय असं दिसतंय बघा. भणीची पोरं भणच नीट सांभाळेल की हो, तो शांतपणाने म्हणाला. मी चरकलो. हे दुसरं काहीच तरी उमटलं. बाकीचे दोघे दोस्त माझ्याकडे एकटक बघू लागले, ओशाळागत झाले. सावरून म्हणालो, चला टांगा मारा सायकलीवर. सायकल कागलच्या दिशेने रेटू लागलो. चक्रावल्यासारखं झालं. कागलात अपमान झाला म्हणून तिनं हा उपाय योजला की बहीण मेल्यामुळं तिनं हा निर्णय घेतला नि कागलला यायचं नाकारलं. काहीच नीट कळेना झालं. पहिलं कोणतं आणि दुसरं कोणतं काहीच पत्ता लागेना. कोगिलवरून आल्यावर शिवाला खोदून खोदून पुन्हा पुन्हा विचारलं, दादा तुम्हाला खरं खरं सांगतो, ती का येत नाही मला बी ठाव नाही. मी आजारी होतो त्या वक्ताला माझ्या आजारपणावरनं आईचं आणि तिचं भांडण झालं होतं. त्या वक्ताला आईनं तिला मारलं होतं नि माहेराला पिटाळली होती. तवापासनं तिचं मला दर्शन नाही का एका शब्दानं बोलणं नाही. त्याला आता दीड दोन वर्ष होतील. शिवा शांतपणे बोलत होता. आता शहानिशा करण्यातही काही अर्थ नाही असं वाटू लागलं. मग आता काय करायचं? सोडचिठ्ठी मागतात ते. द्या जावा, माझ्या बी मनात ते आता बसत नाही. रात्री आम्ही सगळ्यांनी बसून विचार केला आणि रीतसर घटस्फोट घ्यायचा निर्णय घेतला. वकिलाकडे जाऊन त्याची सविस्तर माहिती मिळवली. त्याच उद्योगाला लागायचं ठरवलं. नवरा बायकोंनी निदान तीन वर्ष अलग करण्याची कायदेशीर गरज होती. त्याची वाट बघत थांबावं लागणार होतं. आता नुसतं दीड एक वर्ष होऊन गेलं होतं. शिवा, आता जे झालं ते झालं, मात्र तू ह्या झालेल्या गोष्टीवर काय विचार करायचा तो कर. तुझ्याकडनं काय चुकलं असेल तर त्याची फळं तुला भोगावी लागणार. पुन्हा तशी भोगावी लागू नयेत म्हणून काय काळजी घ्यावी लागणार हे तुझं तू बघ. तुझं तू मनाला शिक्षण दे. मी काय तुला आता सांगणार नाही. तू आता तीस एक वर्षाचा बापही झालास. तुझं तुला रगड कळतंय. तवा आता चुकलं माकलं असेल तर बघ. मी शांतपणे बोलत होतो. काय बी चुकलं नाही दादा.
चुकलं नसल तर ती गोष्ट चांगलीच हाय, पण चुकलं असल तर ते बी मला सांगायची गरज न्हाय. तुझा तूच मनोमन इचार करायचा आणि मनात काय असेल ते सांगायचं. मला किंवा दुसऱ्यासनी सांगण्याची गरज बी न्हाय. कारण आपलं आपणच शहाणं व्हायचं असतंय. आपणच आपल्या करणीपासनं धडा घ्यायचा असतोय. चांगल्या करणीचा बी आपल्याला धडा घेता येतोय. आपण असं चांगलं करूया, आपल्याच जन्मात त्याचा फायदा होतोय असं वाटतं. आणि चुकून वंगाळ करणी झाली तर तिची बी शिक्षा आपल्याला मिळलेली असती. मग आपण पुन्हा असं करायचं नाही, आपल्या जन्माचं वाटोळं होतंय, दुसरं कुण्या निस्तारायला येत नाही, असा धडा आपल्यालाच मिळतोय. तवा ह्या दोघांचा बी मनोमन विचार करायचा काय? ते करतोच की मी. मग ती गोष्ट चांगली आहे. आता अनायसाच पाटलाचा मळा भागानं करायला मिळतोय. ह्यो मळा जर का कायम तुझ्याकडे राहिला तर तुला रोजच्या रोज एकाच्या बांधाला रोजगारासाठी जायची पाळी येणार नाही. कायमचा घरचा रोजगार होईल त्यो. तवा येळसरीच रोज सकाळी लवकर उठून मळ्याकडे जाईत जा. इल्लनं काम करत जा. पाटलाच्या मनात तुझ्याबद्दल विश्वास वाटला पाहिजे असं वागत जा. म्हणजे मग सगळं सुरळीत चालेल. शिवानं मान हलवली. गेल्या संक्रांतीपासनं तो पाटलाच्या मळ्यात रोजगाराला जात होता. पाटलाची दोन्ही मुलं त्याच्या इनामी गावाकडं शेतीच करत होती. इथं फक्त दीड पावणे दोन एकराचं रान होतं. त्यात विहीर होती. तिच्या पाण्यावर पाटील एकरभर ऊस आलटून पालटून लावत होता. उरलेल्या रानात जोंधळा, मिरची, माळवं करत होता. पण घरात करणारं कुणी नव्हतं. शिवा तिथं नेमानं कामाला जात असल्यामुळं पाटलानं त्यालाच मितवलं. शिवालाही ते पटलं. गुऱ्हाळ होऊन जानेवारीत ऊसाची लागण झाली. ऊसात चौथाई तर निघणाऱ्या कोणत्याही पिकात तिजाई असा भाग ठरला होता. वर्षभर माणसांची कष्ट शिवानं करायची. जी काही नांगरट, कुळवट्यासारखी जनावरांची कष्ट असतील ती पाटलानं करायची. खुरपणी, सडवेचणी, कोळपणी, भांगलणी, उसाला पाणी पाजणं, सुगी काढणं, पिकं घरात नेऊन पोस्ती करणं, मळ्यात वस्तीला राहणं यांसारखी कामं शिवानं करायची. घरातली माणसं घेऊन ते करणं शिवाला जमण्यासारखं होतं. शिवानं ते आनंदानं कबूल केलं होतं. पण गेल्या तीन चार महिन्यातला त्याचा अनुभव आई वेगळाच सांगत होती. सकाळी उठून शिवा कामाला जात नाही. मळ्याकडं एका माणसाचं जरी काम असेल तरी घरातल्या माणसासनी तिकडं पिटाळतोय. दुसरीकडं रोजगाराला जाऊ देत नाही. त्यामुळं पोटाला काय खायचं ह्याची पंचायत होतीया. बाकीच्यासनी कामाला लावून शिवा दुपारी दोन दोन तास इस्वाटाची झोप काढतोय. त्याला या बाबतीत बाची सवय लागली बघ. बासारखाच पोरीसनी शिव्या देतो. ढेकळं उचलून पाठीत घालतोय. माझ्या बी अंगावर धावून आला होता. त्यामुळं त्याच्या हाताबुडी कामं करायला पोरी राजी होईत नाहीत.
तू यायच्या अगोदर आठ दिवस त्यो त्याचा मामा दारू आणून घरात पीत बसलं होतं. सगळ्या घरादाराला शिव्याशाप देत होतं. आईनं असं सांगितल्यामुळं शिवाला दारू न पिण्याविषयी दम दिला. घरातनं कपड्यानिशी हाकलून देईल म्हणून सुनावलं. मामाच्या घराकडं गेलो होतो. त्याच्या संसाराची घरी पार विस्कटली होती. वय उतारायला लागलेलं. दुष्काळानं सगळीकडं थैमान सुरू केलं. त्यात दारूचं व्यसन अतोनात वाढलेलं. रखमा आणि अण्णा चक्कीचं काम पाहत असले तरी मेळ बसेनासा झाला होता. मामा दारू पिऊन तिथं जाऊन वाटेल तशी बडबड करायचा. त्याला बघितलं की बायका, तरुण मुली दळणं कांडणं घेऊन यायला बिचकायच्या. हळूच पुढच्या गल्लीतल्या चक्कीवर जायच्या. शिवाय चक्कीचं आलेलं उत्पन्न मामा दारूसाठी हिसकावून घेऊन जायचा. म्हणून रखमानं आणि सगळ्या पोरांनी मिळून त्याला चक्कीवर येऊन द्यायचं बंद केलं होतं. आलास तर पाय मोडून ठेवीन म्हणून ताकीद दिली. मग मामा कुणाच्या भागीदारीत झाड तोडायला खंडाणा घेऊ लागला. दुष्काळ पडल्यामुळं आणि पोटाला खायला काही नसल्यामुळं बरेच शेतकरी रानातली झाडं विकू लागले होते. मामा झाडतोडीच्या कंत्राटीचं काम करू लागला. पण त्यातनंही फारसं काही रखमाच्या हाताला लागत नव्हतं. तोही पैसा दारूत जात होता. मामा आता सांजचं घरात दारू पिऊन येऊ लागला. त्यामुळे रखमा आणि तरुण तापट अण्णा मामाशी जोरात भांडण करू लागला. त्याची भाकरी बंद करू लागले. वाटेल तसं बोलू लागले. आजवर तडफेनं आणि ईर्षेनं जीवन जगलेल्या आणि घरादाराला मिळून घालणाऱ्या कर्त्या पुरुष मामाला तो फार मोठा अपमान वाटत होता. त्यामुळे तो सगळ्याच पोरांवर, रखमावर धावून जात होता. हाताला लागेल त्यांना बडवून काढत होता. त्यामुळे घरात सगळं वातावरण बिघडून गेलं होतं. मामाची थोरली मुलगी अक्काताई एस एस सीमध्ये अपयशी होऊन घरात बसलेली. थोराड अंगापेराची असल्यामुळं लग्नाचं वय झाल्यासारखी वाटणारी. मामानं धडपडून एक चांगला जागा आणला होता. कोल्हापुरात त्याचा गादी कारखाना बऱ्यापैकी चालला होता. पहिली बायको वारलेली. तिला तीन चार वर्षांची एक मुलगी होती. नवरा मुलगा तरुणच होता. त्याला दुसरं लग्न करण्याची गरज होती. मामाची मुलगी देखणी होती, शिकलेली होती, म्हणून जागा चटकन जमून आला. पाहुण्यांनी विचार केला असावा की मुलीचा बाप दारू पित असला तरी आपला काही लग्नानंतर संबंध येणार नाही, तेव्हा त्याच्या वसनाकडं बघून सोन्यासारखा आलेला जागा का टाळा? त्यामुळं जमून गेलं. लग्न मुलाकडचे लोक करणार होते. मामानं माझ्याकडं पैशांची आणखी मागणी केली. आतापर्यंत मामाला आम्ही थोडे थोडे पैसे देतच आलो होतो.
अक्काताईच्या लग्नासाठी मामा सहाशे रुपये मागू लागला. माझीही ओढगस्त सुरू झाली होती. सोफा दुरुस्त करून घेतल्यामुळं साठलेले पैसे संपत आले होते. म्हणून मग मामाला फक्त दोनशे रुपयेच दिले. तेही रखमाच्या हातात दिले. सोळा जून सत्तर ही लग्नाची तारीख होती. पण मला लग्नाला येता येणं अशक्य होतं. कारण पंधरा जूनला आमची उन्हाळी सुट्टी संपून सोळा जूनपासून कॉलेज सुरू होणार होतं. सोळा जूनचा पहिलाच दिवस असल्यानं मला त्या दिवशी पुण्यातच असणं भाग होतं. नाहीतर सगळ्या सुट्टीची रजा लागली असती. मामाला सगळं समजावून सांगितलं. दारू पिऊ नकोस म्हणून पुन्हा एकदा कडक शपथ द्यावी लागली. मामानं ती पुन्हा दिली. मी जायला निघालो. मी कागलला कायमचा असतो. निदान कोल्हापुरात जरी नोकरी असती तर मामावर थोडं तरी नियंत्रण ठेवू शकलो असतो. दीडशे मैल अंतरावरनं पत्र पाठवून शहाणपणा सांगण्याशिवाय दुसरं काहीच करू शकत नव्हतो. नगरपालिकेची आमची घरपट्टी, शेताचा चावडीफळा, पाणीपट्टी तटली होती. ती सगळी भरली. आईनं शेताच्या कष्टासाठी पेरणी पाण्यासाठी पैसे मागितले, तिलाही दिले. राज्यात प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षकांची अजून गरज होती. डी एड आणि बी एड होणाऱ्या उमेदवारांना प्रयत्न करून प्राथमिक शाळांतून, हायस्कुलातून नोकऱ्या मिळत होत्या. अशा परिस्थितीत आप्पानं डी एड व्हावं आणि प्राथमिक शिक्षकाची किंवा जमल्यास हायस्कूल शिक्षकाची नोकरी पकडावी असं वाटत होतं. मौजमजेसाठी एखादं वर्ष कॉलेजला काढावं असं आप्पाला वाटत होतं. त्याला सगळं समजावून सांगितलं. एस एस सीसाठी त्याला गणित वगळून पाच वेळा प्रयत्न करावा लागला. त्यात त्याची दोन तीन वर्ष गेली. मग महाविद्यालयात उगीच कशाला वर्षभरासाठी जायचं? गेलं तर सरळ पदवीधर तरी झालं पाहिजे. त्यासाठी इंग्रजीचे पेपर्स त्याला द्यावे लागणार होते. ते त्याला कितपत जमेल याची दाट शंका होती. म्हणून मी त्याला डी एड होण्याचा सल्ला दिला. त्यातही त्याचा गणित हा विषय नसल्यामुळं डी एडला त्याला प्रवेश मिळेल का याची शंका होती. नवे नियम येणार आहेत तोपर्यंत प्राचार्यांनी प्रवेश निश्चित करू नयेत अशा सूचना प्राचार्यांना आल्या होत्या. त्यामुळं आप्पाला I T आयला प्रवेश अर्ज भरून ठेवण्यास सांगितलं. महाराष्ट्रात ग्रामीण पातळीवर छोटे छोटे अनेक उद्योग निघण्याची शक्यता होती. कोल्हापूरसारख्या शहरात अनेक उद्योग समूहांचे, व्यक्तींचे छोटे छोटे कारखाने होते. जमल्यास मागंपुढं कागलातही छोटे छोटे कारखाने चालवता येतील नि कोल्हापूर इचलकरंजीसारख्या मोठ्या शहरातील कारखान्यांना जॉब वर्क्स करून देता येतील अशी शक्यता निर्माण झाली होती. या उपक्रमात आप्पालाही कुठंतरी नोकरी मिळेल किंवा काही वर्ष गेल्यावर त्याला छोटा उद्योग व्यवसाय काढून देता येईल असा मनात संकल्प केला होता. शिवाय या कोर्सला पंचवीसभर रुपये मासिक स्टायपेंड मिळणार होता. राहण्यासाठी वसतिगृहही मिळणार होतं. म्हणून आप्पाला सगळी तयारी करून ठेवण्यास सांगितली.
सुट्टी आहे तोपर्यंत जास्तीत जास्त पैसे मिळव. आता तुला कोल्हापूरला शिकायला जायचं आहे, तवा तुला खर्च जास्त येणार. जवळ पैसे नसतील तर कोल्हापुरात तुझी फरफट होईल. मी पैसे देतोच, पर तुझा तुला वरखर्च तरी भागवेल पाहिजे. माझ्या सांगण्याप्रमाणे आप्पा उन्हाळाभर कामाला लागत होता. भांगलणी, खुरपणी, गुऱ्हाळातील वरची कामं, शेतातली बांधबंदिस्ती यांसाठी तो रोजगाराला जात होता. कुठेच काम नसतील तर दादाबरोबर उसाचा पाला आणायला जात होता. तरीही मे महिन्यात त्याच्याजवळ चार पाच रुपयांपलीकडं शिल्लक नव्हती. त्याच्या रोजगाराचा पैसा आई मागून घेत होती. पोटापाण्यासाठी त्याची घरादाराला गरज होती. मला हेही माहीत होतं की आईचा खर्च अडाणीपणाचा असला तरी अनाठायी नव्हता. विचारपूर्वक खर्च न केल्याने काही कमी अधिक होतं तेवढंच. त्यामुळं मी आप्पाला आणि आईलाही काही बोलू शकत नव्हतो. म्हणून मेच्या शेवटच्या आठवड्यात परत आल्याबरोबर आप्पाला खर्चासाठी तीनशे रुपयांचा चेक पाठवून दिला. त्यातले अगोदरच कागलात कमी पडलेले आणि मित्रांकडून मागून घेतलेले शंभर रुपये द्यायचे होते. आप्पाला दोनशे रुपये कॉलेजसाठी व इतर खर्चांसाठी म्हणून पाठवले. जून सत्तरच्या दहा तारखेला डी एड कॉलेज सुरू झालं तरी आप्पाचा प्रवेश निश्चित होईना. एस एस सीला गणित असलेल्या सर्व मुलांना प्रवेश मिळाला होता. आप्पाचं गणित नसल्यानं आणि गणित नसलेल्या मुलांना या वर्षापासून घ्यायचे की नाही याचे स्पष्ट आदेश अजून आलेच नसल्यामुळं आप्पाला अधांतरीच ठेवलं होतं. फक्त त्याला वर्गात बसायला परवानगी दिली होती. मात्र कोल्हापुरात वसतिगृह मिळालं नव्हतं, म्हणून तो रोज कागल कोल्हापूर असा बारा मैल एस टीनं प्रवास करू लागला. स्वतंत्रपणे भाड्याची खोली एकट्यानं घेणं परवडणारं नव्हतं. जून महिना असाच गेला. जूनच्या शेवटच्या आठवड्यात त्याला I T आयला बोलवणं आलं. त्याची प्राथमिक परीक्षा त्यानं दिली आणि त्याचा प्रवेश निश्चित झाला. तो निश्चित झाल्याबरोबर त्याला मी I T आयला प्रवेश घेण्यास सांगितलं, कारण डी एडचा एकतर प्रवेश अजूनही नक्की नव्हता. रोज कागल कोल्हापूर एस टीचा प्रवास, जाता येताचा खर्च, आप्पाचा जेवणाचा खर्च, त्याशिवाय डी एडची विद्यार्थ्यांची वह्या पुस्तकादी साधनं, कापडी फळा, डस्टर, पोशाख इत्यादींसाठी खर्च करावा लागणार होता. वसतिगृहही नक्की मिळेल याची खात्री नव्हती. त्यामुळे मी आप्पाला I T आयला प्रवेश घेण्यासाठी पत्र लिहिलं. प्रवेश घेतल्यावर त्याला कोल्हापुरात राहायला वसतिगृह मिळणार होतं. पंचवीस रुपये स्टायपेंड मिळणार होता. कागल कोल्हापूर जाण्यायेण्याचा खर्च वाचणार होता. पत्राशेवटी त्याला सांगितलं की डी एडचा प्रवेश जुलैचा पहिला आठवडा संपला तरी अजून नक्की होत नाही, तेव्हा प्राचार्यांकडून प्रवेशासाठी भरलेले सगळे पैसे परत मागून घे. प्रवेश अजूनही नक्की नसल्यामुळं त्यांना ते परत करावे लागतील असे त्यांना सांग. I T आयला प्रवेश घेऊन आप्पा डी एड कॉलेजच्या प्राचार्यांकडे भरलेले पैसे परत मागण्यासाठी गेला तर प्राचार्य पैसे देण्यास साफ नकार करू लागले.
दरम्यान त्यांना नुकताच आदेश मिळाला होता. शेवटी धडपड करून करून त्यानं भरलेल्या एकशे अठरा रुपयांपैकी बहात्तर रुपये परत मिळवले. पैसे परत मिळाल्याची सही मात्र त्याला कोऱ्या पावतीवर करावी लागली. त्याचं गौडबंगाल मला काहीच कळलं नाही. आप्पाचं म्हणणं, प्राचार्यांनी वरचे पैसे घेतले म्हणून माझ्याकडनं कोऱ्या फॉर्मवर पैसे मिळाल्याची सही घेतलीय. कॉलेजात अशा रोगाची लागण हळूहळू सुरू झाली होती. असहाय्य गरजू माणसं ती सोसत होती. दोन पाच पैसे मिळावेत म्हणून शिक्षण क्षेत्रातील लोक स्वतःच्या प्रतिष्ठेचा लिलाव करू लागले होते. चाळीस पंचेचाळीस रुपये व्यर्थ गेले म्हणून माझा जीव कळवळला. प्राचार्यांच्या नवोदित मनोवृत्तीचा पडताळा येऊन मी चरफडलो. तरीही प्राचार्यांनी घेतलेला कोलदांड आप्पांना पत्रातून लिहिल्यावर मी त्याला कळवलं होतं की प्राचार्य पैसे परत देत नसतील आणि तुला डी एडला प्रवेश नक्की मिळाला असेल तर तू डी एडला जा. तुझ्या स्वभावाला शिक्षकी पेशा मानवणारा आहे. चार पाच विद्यार्थी एकत्र येऊन एखादी खोली भाड्यानं घ्या. कोल्हापुरात राहून स्वयंपाक करून खा आणि कॉलेजला जा. पण दरम्यानच्या काळात आप्पाचं डी एडवरचं मन उडालं होतं. प्राचार्यांबरोबर त्यानं फी परत मागण्यासाठी भांडण काढलं होतं. दोन प्राध्यापकांचं शिकवणं त्याला उथळ, पोरकट आणि भरकटलेलं वाटत होतं. प्राचार्य वर्षभर आपल्यावर डूख धरून राहतील नि आपलं वर्षाखर नुकसान करतील, कदाचित नापासही करतील अशी भीती त्याला वाटू लागली. I T आयचं समर्थन त्यानं जोरकस केलं. खर्च कमी होणार असल्यानं, स्टायपेंड मिळणार असल्यामुळं सोयीस्कर होणार असल्याचं दाखवून दिलं. त्याला त्या कोर्समध्ये उत्साह आहे, त्याचा मनाचा कल तिकडंच आहे असं मला दिसून आल्यावर मी त्याला ह्या कोर्सला जाण्याविषयी अनुमती दिली. यात जुलैची सोळा सतरा तारीख उजाडली. घरात दुसरं नाट्य घडत होतं. आप्पाला मी प्रवास व इतर खर्चासाठी म्हणून पुन्हा ऐंशीभर रुपये दिले. ते खर्चून तो पंधरा जूनपासनं कोल्हापूरला डी एड कॉलेजला जात होता. कॉलेज शिकताना मला होणाऱ्या त्रासाची आणि मी घरातल्या लोकांना न जुमानता बाहेरच्या लोकांची मदत घेऊन शिकलो याचीही कल्पना त्याला दिली होती. घरात पोटापाण्यासाठी कामधामं कुणी करायची यासाठी सतत वादावादी, झगडे सुरू होते. या वातावरणात कुणाला शिक्षणाविषयी काही सांगण्यात अर्थ नव्हता. म्हणून आप्पा रोज उठून सकाळी साडेदहाच्या आसपास कोल्हापूरला कॉलेजला एस टीनं जात होता आणि सांजचं परत येत होता. आपण कोल्हापूरला कॉलेज शिकतो याचीच तारुण्यसुलभ जाणीव त्याला झाली होती. संध्याकाळी आल्या आल्या चहा घेऊन कागलातील मित्रांकडं तो गप्पा मारत होता, फिरायला जात होता. पुष्कळ वेळा त्याला बोलवायला त्याचे मित्र घराकडं संध्याकाळी येत होते.
तेही असे तेही असेच केस राखलेले, भांग पाडणारे, शारीरिक कामं न करता इस्त्रीची शर्ट पॅन्ट घालून हिंडणारे होते. घरात आप्पा त्यांच्याबरोबर मोकळेपणानं हसे, बसे, गप्पा मारी, स्वच्छ कपडे घालून बाहेर फिरायला जाई. हे सगळं शिवा, आई, दौलत यांच्या नजरेत येत होतं. सगळं घरदार दिवसभर ऊन, पाऊस, थंडी, वारा यांची काही पर्वा फिकीर न करता पोटासाठी मरमर मरतंय आणि आप्पा मात्र एखाद्या साहेबासारखा रोज कोल्हापूरना एस टीने जाऊन एस टीनं प्रवास करतोय. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग, मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.